अकोल्यामधील मूर्तिजापूरमध्ये बंदी असलेल्या HTBTच्या बियाण्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये HTBT बियाण्यांची 7 पोती जप्त करण्यात आली आहेत. खासगी बसमधून इतर गाडीमध्ये हे बियाणांची पोती भरली जात असताना ही कारवाई करण्यात आली. अमरावतीमध्ये रामपुरी कॅम्प परिसरामध्ये गुटखा विक्रेत्यांविरोधात कारवाई झाली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी 10,50,000 रुपयांचा गुटखा जप्त केलाय. तसंच एका आरोपीला सुद्धा अटक केली आहे. संभाजीनगरमध्ये पावसाचा आंबा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे झाडावरील आंबे गळून पडलेले आहेत. बाजारामध्ये आंब्यांची मोठी आवक झालेली आहे, त्यामुळे आता आंब्याच्या दरात घट झाली आहे. सोलापुरातील नवी पेठ परिसरामध्ये एका स्पा सेंटरच्या चालकानं पोलिसाच्या हाताला चावा घेतला. रात्री पोलिसांची गस्त सुरू असतानाच चालकाला सूचना देत असतानाच त्यानं पोलिसांच्या हाताचा चावा घेतला. नागपूरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारी संदर्भात ग्रामीण काँग्रेसची बैठक पार पडली. जिल्ह्याचे निरीक्षक माजी राज्यमंत्री रणजित कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक यांना पक्षात परत घेण्याची मागणी केली जाते. छत्रपती संभाजीनगरमध्ये अवैध ऑनलाईन लॉटरी सेंटरचा सुळसुळाट वाढलाय. छावणी परिसरामध्ये सुरू असलेल्या अवैध 5 सेंटरवर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी कारवाई एकूण 5.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्यामुळे शहरामध्ये अवैध सेंटर बंद करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. ओतूर पोलिसांनी अटकेची कारवाई केली आहे. अक्षय शिंगोटे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर आरोपीनं सर्व गुन्ह्यांची कबुली दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका 2 टप्प्यामध्ये होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये ZP आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मनपा निवडणुका होण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षांपासून लोकप्रतिनिधींच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017च्या प्रभाग रचनेनुसार करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. अकोल्यामध्ये 2800 जन्म दाखले रद्द करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं दिलेले आहेत. या आदेशाविरोधात MIM रस्त्यावर उतरली आहे. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर MIMनं ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. या आदेशामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागेल असं MIMनं सांगितलंय. अहिल्यादेवी होळकरांची आज 300वी जयंती आहे. त्यानिमित्तानं पुण्यामध्ये शुक्रवारी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी अहिल्यादेवी होळकरांनी अतिशय उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला असं म्हटलंय. सांगलीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची प्रतिकृती असणारी रांगोळी साकारण्यात आली आहे. अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्तानं ही रांगोळी साकारण्यात आली आहे. आदम अली मुजावर यांनी ही रांगोळी साकारलेली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी इथे उपस्थिती लावली. सांगलीमध्ये अहिल्यादेवी होळकरांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायतीला 2 महिलांना पुरस्कारानं सन्मानित सुद्धा करण्यात आलं येणार आहे अशी घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे.
सांगलीमध्ये आरपीआयच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरमधील यश आणि भारतीय सैन्य दलाच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीकरांनी रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. मुंबईमध्ये यंदा पावसानं लवकर हजेरी लावली, मात्र तरी सुद्धा मुंबईकरांना उकाडा सहन करावा लागतोय. गेल्या 2 दिवसांपासून पावसानं उसंत घेतली आहे आणि त्यामुळे तापमानात चढ उतार पाहायला मिळत आहेत. पुढील काही दिवस संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर कमी असेल. काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, मात्र मुसळधार पावसाची शक्यता नसल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. दरम्यान विदर्भामध्ये पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यातील कळवणमध्ये अवकाळी पावसामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतामध्ये साठवलेला कांदा पूर्णपणे नासून गेलेला आहे आणि त्यामुळे आदिवासी शेतकरी हवालदिल झालेत. अद्याप कोणतेही पंचनामे झालेले नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये पावसाचा कांदा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे एका शेतकऱ्याच्या 1.5 एकर कांद्याचं नुकसान झालंय. शेतामध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे संपूर्ण चिखल झालेला आहे. नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतोय. साताऱ्यामधील राजापुरी परिसरामध्ये रानगव्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे आणि यामुळे शेतीचं नुकसान होतंय. त्यामुळे शेतकरी आता चिंताग्रस्त झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. धाराशिवमध्ये भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नुकसानाची पाहणी केली. राणा पाटील यांनी बांधावर जाऊन पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी केली, तसंच शेतकऱ्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलं. नाशिकच्या निफाडमधील कोकण गावामध्ये बिबट्याचा वावर आढळून आला. या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये सध्या भीती पसरली आहे. तसंच बिबट्याचा वावर सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेला आहे. त्यामुळे या परिसरात पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी करण्यात आली. मीटर रिकॅलिब्रेशन नसल्यास उद्यापासून आता दंड आकारला जाणार आहे. मुंबई महानगर प्रदेशामध्ये 28 मे पर्यंत 3,20,000 ऑटोरिक्षा आणि टॅक्सींचं रिकॅलिब्रेशन पूर्ण झालंय. ही संख्या 70% इतकी आहे. त्यानंतर 1 जूनपासून आता रिकॅलिब्रेशन नसलेल्या सर्व ऑटोरिक्षा आणि टॅक्सीला दर दिवशी 50 या रुपयाप्रमाणे दंड आकारला जाईल. मुंबईमधल्या नाल्यांची सफाई करण्याचं काम 31 मे पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापही मोठ्या नाल्यांची 91% इतकी तर छोट्या नाल्यांची 64% सफाई झाली आहे. त्यामुळे महापालिकेपुढे आता मोठं आव्हान असेल. सीमा सुरक्षा दल अर्थात बीएसएफच्या जवानांचा गणवेश लवकरच बदलला जाणार आहे. हे जवान आता डिजिटल पॅटर्नच्या कॉम्बॅट पोशाखमध्ये दिसतील. नव्या पोशाखामध्ये 50% खाकी, 45% हिरवा आणि 5% तपकिरी रंग असेल. पुढील एका वर्षात बीएसएफचे सगळे जवान नव्या पोशाखामध्ये दिसणार आहे.
मुंबईतील वांद्रे रेल्वे स्थानकाजवळच्या बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्यात आली. यावेळी 45 अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली. तसंच कारवाईमध्ये 2 ट्रक भरून सामान सुद्धा जप्त केले. नवी मुंबईमध्ये अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्यात आली. पोलिसांनी कारवाई करण्याच्या मोहिमेमध्ये घणसोली, रबाळे, MIDC आणि APMC मध्ये छापा टाकला. या कारवाईमध्ये 1,90,000चा गांजा जप्त केलाय. तसंच 8 जणांवर गुन्हा दाखल केलाय. ठाण्यामधील शहापुरात वीज पुरवठा सतत खंडित होतोय, त्यामुळे विजेअभावी नागरिक त्रस्त झालेले आहेत. वीज वितरण कंपनी विरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला. वितरण कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे ट्रेन मॅनेजमेंट सिस्टीम काल दुपारी अर्धा तास बंद असल्यामुळे रेल्वे वाहतूक कोलमडली होती. त्यामुळे लोकल सेवा जवळपास 20 ते 40 मिनिटं उशिरानं धावत होती. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला. RTE प्रवेशाला 9 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. चौथ्या प्रतीक्षा यादीमधील प्रवेश सुरू असताना हजारो रिक्त जागा आढळून आल्यात. त्यामुळे प्राथमिक शिक्षण संचालकांनी RTE प्रवेशाला मुदतवाढ दिली आहे. मुंबई विमानतळावर 6.75 कोटींचा ड्रग जप्त करण्यात आलाय. ड्रग तस्करी प्रकरणामध्ये एका परदेशी नागरिकाला अटक करण्यात आली आहे. महसूल गुप्तवार्ता विभागानं मोठी कारवाई केली आहे. प्रवाशांकडून 674 ग्रॅम कोकेन जप्त केले आहे. लातूरच्या उदगीर शहरामध्ये अवघ्या 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर एका बाळाचा लिलाव करण्यात आलेला आहे, त्याला विकण्यात आलेला आहे. 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर एका 18 महिन्यांच्या बाळाला अवैधपणे दत्तकपत्र करून चक्क 50,000 रुपयांमध्ये त्याची विक्री करण्यात आली. या प्रकरणामध्ये आईवडिलांसह 8 जणांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात दुकानं फोडणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी जेरबंद केलं. गेल्या 7 वर्षांपासून फरार असलेल्या खुर्शीद शेख उर्फ शेराला ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिकच्या विविध पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. भंडारामध्ये एसटीचा अपघात झालेला आहे. डंपर आणि एसटीची समोरासमोर धडक झाल्यामुळे या अपघातामध्ये 30 प्रवासी जखमी झालेत. एकाची प्रकृती चिंताजनक आहे. भिवंडीमधील दापोडा गावाजवळ एका भरधाव ट्रकनं 2 चारचाकी वाहनांना धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेमध्ये जीवितहानी टळली आहे.